हां, त्याच्यामुळे जेव्हा स्वस्थ शरीर असतं तेव्हा आपण आनंदी असतो. पण जेव्हा शरीरामध्ये काहीतरी बिघाड होतं, जेव्हा शरीरामध्ये अस्वस्थता येते, स्वस्थ नाही अशी अवस्था येते, तेव्हा खरं म्हणजे आपलं आपलं शरीर काही ना काही सांगत असतं. छोटी छोटी गोष्ट सांगत असतं. मग एखादी खोकला सुरू होतो अकारण, पोटच दुखायला लागतं, डोकं चढायला लागतं, अपचन व्हायला लागतं, झोप येत नाही, केस गळायला लागतात. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपलं शरीर आपल्याला सांगत असतं की मी ना स्वस्थ नाही आहे. दुर्दैवाने आपली सगळ्यांची जीवनशैली इतकी धकाधकीची झालेली आहे की आपण डोकं चढल्यानंतर गोळी घेतो आणि कामाला लागतो, पोट बिघडल्यानंतर एक दिवस फार फार जमल्यास लंघन करतो आणि कामाला लागतो, ताप आल्यास क्रोसिनच्या गोळ्या खातो आणि कामाला लागतो. म्हणजे शरीर जे आपल्याला इशारे देत असतं, जसं लहान मूल रडलं की आपण त्याच्याकडे धावतो आणि लहान मुलाला उचलतो, तसं शरीर पण आपल्याला सांगत असतं की बाई गं जरा बघ माझ्याकडे, मला जरा बरं वाटत नाही आहे, काहीतरी बिघडलंय. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांनी एक गोष्ट म्हणजे जे मी शिकले माझ्या कॅन्सरमधनं ते म्हणजे माझं शरीर मला तीनही वेळेला छोटे छोटे इशारे देत होते, पण तेव्हा मी पत्रकार म्हणजे ज्याला काळाचं आणि वेळेचं बंधन नाही अशा नोकरीमध्ये असल्या कारणाने मी आपली गोळ्या खायची, क्वचित प्रसंगी सोनोग्राफी करायची आणि कामाला लागायची. तर ह्या सगळ्या इशाऱ्यांकडे कोणीही कोणत्याही वयामध्ये, हा हा फार शब्द महत्त्वाचा की कोणत्याही वयामध्ये दुर्लक्ष करू नका, कारण कॅन्सर हा तरुण वयात पण होऊ शकतो. तर त्याच्यामुळे शरीराचे इशारे ऐकायचे ही महत्त्वाची गोष्ट. आणि त्यासाठी मी असं सांगते की रोज सकाळी एक पाच मिनटं उठल्या उठल्या कामाला नका लागू, गादीमधनं उडी म्हणून चहा प्यायला पळू नका. एक पाच मिनटं स्वतःच्या शरीराबरोबर राहा, बघा आज काय वाटतंय शरीरामध्ये, शरीराबरोबर राहून काय वाटतंय, डोकं दुखतंय का, पाठ दुखतीये का, मान दुखतीये का, का छान वाटतंय, फ्रेश वाटतंय, झोप छान झाली असं वाटतंय. जरा जसं जसं आपण आपल्या मुलांशी बोलतो ना, काय रे कसं काय वाटतंय, बरं आहे का, तसं शरीराला विचारा कसं वाटतंय तुला आज, बरं आहेस का. आपण दोन मिनटं पण शरीराला देत नाही आपल्या. याचं कारण असं आहे की आपल्याला असं वाटतं की देवाने आपल्याला आरोग्य दिलेलं आहे आणि ते आजन्म असंच राहणार आहे. तर ज्यांनी मला कॅन्सरमधनं बरं कसं राहायचं, कसं व्हायचं हे शिक्षण दिलं, ते आपल्या राज्याचे माजी पोलीस महासंचालक विश्वनाथ बाम, जे माझ्या अखंड बरोबर होते, तर ते मला म्हण ते मला नेहमी सांगतात आणि मीही लोकांना सांगते की आरोग्य राखणं ही रोजच्या रोज करण्याची उपासना आहे. जसं आपण रोज अन्न खातो, रोज पाणी पितो, रोज झोपतो, रोज श्वास घेतो, रोज जेवतो, रोज काय अशा अनक श्वास घेतो, तर तसं आरोग्य ही रोजच्या रोज राखायची एक उपासना आहे. ती अशी आपोआप साधत नसते. आलं आरोग्य, मिळालं आरोग्य आणि मी आरोग्यवान राहिलो असं नसतं आरोग्यही. आणि आपण फक्त जेव्हा आजारी पडतो तेव्हा आपल्याला धांदल उडते आणि आपण एकदम काळजी, आता आपण व्यायाम सुरू करणार, आता आपण डाएट सुरू करणार, आता आपण काळजी घ्यायला सुरुवात करणार. जोपर्यंत धडका मारत नाही आपल्या दाराशी एखादा आजार, तोपर्यंत आपल्याला आपण आपल्या आरोग्याला गृहीत धरलेलं असतं. तर मला असं वाटतं जर आपल्याला निरोगी राहायचं असेल, विनोदच्या आई मला आत्ता भेटल्या ज्यांचं वय ब्याण्णव वर्षाचं आहे आणि ज्या खणखणीत उभ्या आहेत, छान बोलतायत, तर मी त्यांना म्हटलं.